नमस्कार मित्र हो मित्र हो आपले स्वागत आहे Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी खूप सुंदर, सोपे व लहान भाषण. त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान.